यांचा पट्टा येतो समीर शेख हा नारायणाबा पाटलांचा पट्टा. फोटोग्राफर आता फिरत राहा, जरा फिरत राहा. खट्ट कुस्त्या लागलेल्या आहे. लाख लाख दीड दीड लाखाच्या या कुस्त्या चालू आहे. लाख लाख दीड दीड लाख रुपयाच्या कुस्त्या चालू आहेत त्या. छोटा सुदामा रवी चव्हाण काली चरण आलेला आहे. अमित कुमार हात ऊपर कीजिए. हा एक काली चरण ये पुढं. अमित सराव करतोय गंगावेशला. टाकळी टेंभुर्णी गाव तुझं बरोबर का? टेंभुर्णीचा झुंजारराव सोन रवी चव्हाण, छोटा सुदामा, दादा शेळके, दिनेश गुलिया, माऊली कोकाटे. चलो पंचांचा निर्णय. पैलवान हैदर विजय झाला. हैदर पैलवान होशियारपूर पंजाब आखाडा. कब्जा मजबूत केलेला आहे समीर शेखनं आणि सतपाल सोनटक्के तो हल्ला धुडकवण्याचा प्रयत्न करतोय. चलिए पहलवान जी कुश्ती कीजिए. मठाधिपती एकशे आठ परम पूजनीय श्रीमंत सुंदरजी गिरी महाराज. गणेश कुंकोले आलेला आहे. कृष्णा जाधव मेजर मेजर गणेश कुंकोले आलेला आहे. परम पूजनीय श्री परम पूजनीय श्री परम पूजनीय श्री नारायणगिरी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिवनेरी तालीम.